अकोला शहरात मोठी कारवाई करत पोलिसांनी तब्बल नऊ लाख बेचाळीस हजार रुपयांचा गुटखा साठा जप्त केला आहे. ही कारवाई अकोला शहर S D P O Satish Kulkarni यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तसेच रामदासपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज बहुरे आणि त्यांच्या पथकाने औषध प्रसाराच्या अधिकाऱ्यासह संयुक्तपणे केली. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे विवेक तिवारी आणि नितीन अग्रवाल अशी आहेत. गुटख्यांची विक्री आणि साठवणूक करणाऱ्या रॅकेटचा छडा लावण्याचे काम पोलीस करीत आहे. पुढील तपास रामदासपेठ पोलीस करीत आहे. अवैध गुटखा विक्रीवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे अम, आज गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती की चार्जिंग कंपाऊंड अ, दगडी पुलाजवळ संध्याकाळच्या वेळेस एक माहिती मिळालेली होती की एका पत्र्याच्या गोडाऊनमध्ये प्रतिबंधित अ, गुटखा अ, ज- जमा ज- साठा करून ठेवलेला आहे. सदर कारवाईची माहिती मिळताच अन्न औषध प्रशासनचे अधिका का- कार्यालयाशी संपर्क साधून तेथील अधिकारी, पोलीस स्टेशन रामदासपेठ येथील अधिकारी व स्टाफ व अ, उपविभागीय पोलीस अधिकारी यांचा स्टाफ यांच्यासह तिथे धाडसत्र करून सनी अ, प्रतिबंधित गुटखा अ, कार- नमूद कारवाईमध्ये जप्त केलेला आहे. एकूण नऊ लाख बेचाळीस हजार रुपयाचा विविध कंपन्यांचा जो महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला आहे गुटखा तिथे जप्त केलेला आहे. सदर कारवाईमध्ये दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्यावरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून अ, आज रोजी अटक करण्यात येत आहे. उद्या रोजी त्यांच्यावर मान्य न्यायालयात हजर करून आध- सदर गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहे. आरोपीचं नाव विवेक तिवारी आणि दुसरा आरोपी आहे नितीन अग्रवाल.